रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिला गेलाय. सकाळपासूनच जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे, तर सध्या किनारपट्टी भागात कधीही पाऊस पडण्याची परिस्थिती उद्भवली आहे. जिल्ह्यात पुढचे दोन दिवस अवकाळी पाऊस होणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर ढगाळ हवामानामुळे आंब्यावरती सुद्धा मोठा परिणाम झालाय. त्यामुळे आता बागायतदार धास्तावलेत. किनारपट्टी भागात ताशी चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. किनारपट्टी भागात दोन दिवसांपासूनच ढगाळ हवामान एकीकडे आहे, तर राज्यात उष्णतेची लाट आहे. तर हवामान बदलानं मासेमारी देखील ठप्प झाली आहे. पुढचे चोवीस तास अवकाळी पावसाच्या दृष्टीने कोकणासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये गेले दोन ते तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाली आहे. गत आठवड्याच्या तुलनेत फळभाज्यांची आवक स्थिर राहिली, तर गुढीपाडव्याच्या सणामुळे घरोघरी पुरणपोळी तसेच श्रीखंड पुरीचे बेत होत असल्यानं फळभाज्यांना उठाव कमी राहिला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणलेला माल तसाच पडून राहिलाय. शेतकऱ्यांमधून त्यामुळे आता नाराजी व्यक्त केली जात आहे. तर गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्याच्या वातावरणातही मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळतोय. गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पालेभाज्यांमध्ये मोठी भर झाली. तर हाच माल आता धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आला असून हा माल घेण्यासाठी व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी काहीसा कमी प्रतिसाद दिल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन काहीतरी प्रमाणात भरपाई द्यावी अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून उमटत आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाने धावपट्टीच्या डांबरीकरणाचे काम यशस्वीरित्या पूर्ण केले आहे, ज्यामुळे आता प्रथमच रात्रीच्या विमानसेवा सुरू झाल्या आहेत. प्रथमच रात्रीच्या विमानसेवा सुरू झाल्यामुळं महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या अथक प्रयत्नांमुळे आणि विविध नियामक संस्थांच्या पाठिंब्यामुळे हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साधलं गेलंय, ज्यामुळे शिर्डी या पवित्र शहरासाठी हवाई संपर्क अधिक सुलभ झालाय. या महत्त्वपूर्ण घटनेचे औचित्य साधून इंडिगो एअरलाइन्सचे दोन अतिरिक्त विमानांचा समावेश केला आहे, ज्यात एक सकाळची आणि एक रात्रीची सेवा आहे. विशेष म्हणजे इंडिगोने हैदराबाद शिर्डी हैदराबाद मार्गावर अठ्ठ्याहत्तर प्रवाशांच्या क्षमतेची नियमित विमानसेवा सुरू केली आहे, जी गुढीपाडव्याच्या शुभदिनी नागरिकांना भेट म्हणून सुरू करण्यात आली. या नवीन समावेशामुळे शिर्डी विमानतळावर आता दररोज एकूण अकरा विमानांची वाहतूक होईल, ज्यामुळे दररोज अंदाजे तीन हजार प्रवाशांची सोय होईल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात मुळा नदीच्या काठावर असणाऱ्या लिंगदेव गावात लिंगेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आहे. रात्री लिंगेश्वराची मोठी यात्रा भरते. त्या दिवशी साजरी होणारी संगीत आखाडी हे या यात्रेचं मोठं आकर्षण आहे. या संगीत आखाडीत अभियंते, डॉक्टर, पदवीधर असे उच्च शिक्षित तरुण सहभागी होत असतात. तर आखाडीत फक्त गावातील व्यक्तीलाच सोंग घेता येतं. आखाडीत सोंग नाचवायला मिळावं यासाठी स्पर्धा असल्यामुळे सोंगाचा लिलाव केला जातो. यावर्षी या लिलावातून देवस्थानाला तब्बल तेरा लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपये मिळाले असल्याची माहिती लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय फापाळे यांनी दिली आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील लिंगदेव गावामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या संगीत आखाड्याने उत्साहात भगवान लिंगेश्वराची यात्रा संपन्न झाली. या यात्रेचे मुख्य आकर्षण असलेली संगीत आखाडी बोहडा नृत्य बघण्यासाठी राज्यभरातून भाविक या ठिकाणी येत असतात. विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी विठ्ठल रुक्मिणी मातेचं पंढरपुरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीने व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते विधान परिषद सभापती राम शिंदे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार सचिन लंगुटे, नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आज रमजान ईदचा शुभ दिवस असून कल्याणच्या दुर्गाडी किल्ला परिसरात मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत नमाज पठण केलं आणि एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्यात. रमजानच्या पवित्र महिन्यात उपवास केल्यानंतर आजच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्याने कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. तर कल्याणमध्ये रमजान ईदचा उत्साह मोठ्या जल्लोषात पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच दुर्गाडी किल्ला परिसरात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आले आणि सामूहिक नमाज पठण केलं. नमाजानंतर नागरिकांनी गळाभेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तर रमजान महिन्यात रोजा ठेवत उपवास केल्यानंतर ईदच्या दिवशी मोठ्या प्रमाणात धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कल्याण परिसरातही विविध ठिकाणी विशेष नमाज पठण आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात झालाय. तर पोलिसांकडून विशेष गस्त घालण्यात येत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खबरदारी घेण्यात आली आहे. कल्याणकर नागरिकांसाठी आजचा दिवस आनंदाचा असून शांततेत आणि उत्साहात रमजान ईद साजरी केली जाते.
भिवंडीत रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी झाला. मुस्लिम धर्मियांची पवित्र ईद उल फित्र अर्थात रमजान ईद भिवंडी शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यानिमित्तानं लाखो मुस्लिम बांधवांकडून मस्जिदीमधून सामूहिक नमाज पठण करण्यात आले. सकाळी सात पासून शहरातील ईदगाह मैदानासह तब्बल एकशे पाच मशिदीमधून सामूहिक नमाज पठण करण्यात सुरुवात करण्यात आली. सर्वात शेवटी कोटर गेट मस्जिद येथे लाखो मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज अदा करण्यात आली. या ठिकाणी उपायुक्त डॉक्टर मोहन दहिरकर यांनी मुस्लिम धर्मियांना गुलाब पुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छाही दिल्या.